पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क: कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9763037257, 8788151739, 8482919999.
दिल्लीमध्ये Sharad Pawar यांच्या वाढदिवसाला उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी आपल्या नेत्यांसह भेट घेतली होती. या बैठकीनंतर राजकीय वर्तुळात पवार पुन्हा एकत्र येणार असल्याच्या चर्चांना उधाण आलं. अजित पवारांनी वाढदिवसानिमित्त भेट घेतल्याचं सांगितलं असलं तरी चर्चा मात्र वेगळीच होताना दिसते आहे. अशातच Sharad Pawar गटाचे आमदार रोहित पवार यांच्या आई Sunanda Pawar यांनी केलेल्या सूचक विधानानं पुण्यामध्ये माध्यमांशी बोलताना त्यांनी या भेटीवर आपली प्रतिक्रिया दिली आहे. मी Ajit Pawar आणि शरद पवारांच्या भेटीकडे कौटुंबिक प्रसंग या दृष्टिकोनातून पाहते. शरद पवारांसाठी महत्त्वाचा दिवस होता. 85 वर्ष त्यांना सुरू झालेली आहेत. सगळ्यांनी मनातील गैरसमज असतील ते विसरून आशीर्वाद घेण्यासाठी अजितदादा, रोहित, सुनेत्राताई तिथे आले होते. मला वेगळं काही वाटत नाही. वाढदिवसामुळे दोघांना एका ठिकाणी भेटता आलं. दरवर्षी आम्ही त्यांना वाढदिवशी भेटत असल्यानं Sunanda Pawar यांनी म्हटलंय. कसंही वागले तरी टीका तर होतेच, तो मीडियाचा एक विषय होऊन जातो. दादा कसेही बोलले, वागले, कोणालाही भेटले की बातमी होते. मग मला त्यामध्ये काही दिसत नाही. कुटुंबामध्ये मतभेद असतात. Maharashtra च काय, देशामध्ये असं कुटुंब नाही ज्यांच्यात मतभेद नाहीत. मतभेद मिटले तिथं भविष्यामध्ये एकत्र ते येऊ शकतात, पण एकत्र यायला पाहिजे असं मला वाटतं. पण शेवटी साहेबांचा निर्णय आहे. मी नाही सांगू शकत की त्यांनी काय करायला पाहिजे. मूठ घट्ट असेल तर ताकद राहते आणि आपण विखरलेले राहू तर ताकद कमी होते. त्यामुळे एकत्र राहणं जास्त महत्त्वाचं राहील. दादा आणि साहेबांनी तो निर्णय घ्यायला पाहिजे असं Sunanda Pawar म्हणाल्या.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.